प्राचार्य शिवाजीराव भोसले, संस्थेचे चेअरमन, माननीय उपाध्यक्ष, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, हितचिंतक, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जवळपास अतिशय चांगल्या प्रकारचे विचार या ठिकाणी प्राचार्य भोसलेंनी सांगितल्याच्या नंतर आजच्या नित्याच्या कार्यक्रमाचा सांगता करायला काही हरकत नाही. प्राचार्य शिवाजीराव स्वतः संस्थेचे विद्यार्थी, संस्थेमध्ये काही वर्ष त्यांनी सहभाग केला आणि अण्णांना फार जवळून पाहण्याची आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्याची संधी त्यांना व्यक्तिगत जीवनामध्ये मिळाली होती. त्याची अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय उत्तम रीतीने मांडलेली आहेत. जुन्या मंडळींना जुन्या काळामध्ये त्यांनी नेलं आणि नव्या पिढीतल्या सर्वच लोकांना एक कुटुंब म्हणून संस्था चालवण्याची प्रथा जी अण्णांनी घालून दिलेली होती त्याची प्रचिती अतिशय उत्तम रीतीनं आपल्या सगळ्यांच्या समोर केली. आणि म्हणून सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय थोड्या सूचनेने ते आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये सहभागी झाले. यंदाचं वर्ष अण्णांच्याबद्दल आस्था असलेल्या सगळ्याच लोकांना अभिमान वाटणार अशा प्रकारचं वर्ष आहे. कारण या देशाच्या पातळीवर उपेक्षित समाजामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारचं काम करणाऱ्या संस्थेंना जो राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं, माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते, तो पुरस्कार यंदाच्या वर्षी आपल्या संस्थेला मिळाला. आणि एका दृष्टीनं अण्णांच्या या कामाचा तर गौरव झालाच, पण अण्णांचा विचार घेऊन पुढं ही भूमिका पुढं नेण्याच्यासाठी प्रयत्न करणारे आपल्यासारखे जे हजारो कार्यकर्ते आहेत, शिक्षक आहेत, अन्य घटक आहेत, कर्मचारी घटक आहेत, त्यांच्या कामाचा सुद्धा एका दृष्टीनं हा गौरव झाला असं मी म्हणलं तर तो अतिशयोक्ती नाही. अण्णांच्या विचाराला, कामाला आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रयत्नाला एका दृष्टीने ही राष्ट्रमान्यता प्राप्त झालेली आहे. राष्ट्रपती भवनमध्ये माननीय राष्ट्रपतींच्या आणि त्या कामाला खऱ्या अर्थानं समाजानं मान्यता दिली पाहिजे या प्रकारची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी फार उत्तम रीतीने त्यांनी मांडली.
सुरुवातीचा जो काळ होता ज्याचा उल्लेख प्राध्यापक ए के पाटलांनी केला की प्राथमिक शिक्षणाच्या संदर्भात फार मोठी कामगिरी करण्याची आवश्यकता होती आणि ज्यांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं ज्ञान पोचलं नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याच्यासाठी खबरदारी घेण्याची अतिशय आवश्यकता होती. त्या काळामध्ये ही पायाभूत कामगिरी करण्याच्या बद्दलची सगळी अतिशय कठीण अशी जबाबदारी अण्णांनी आपल्या शिरावर घेतली. संस्थेचं रोपटं लावलं, विद्यार्थी तयार केले, कार्यकर्ते तयार केले, वाहून घेणारे सेवाभावी शिक्षक तयार केले आणि त्यामुळेच हा वटवृक्ष सबंध maharashtra मध्ये आणि maharashtra च्या बाहेर सुद्धा केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला याची कल्पना आपल्यापैकी प्रत्येकाला. पण ते काम खऱ्या अर्थानं संपलंय का? मला स्वतःला असं वाटतं की अजूनही maharashtra सारख्या राज्यामध्ये सुद्धा हे काम संपलेलं नाही. त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालण्याची आजही फार मोठी गरज आहे. कारण सार्वत्रिकरणाचा विषय ज्या वेळेला आपण मांडतो शिक्षणाच्या, त्या सार्वत्रिकरणामध्ये खऱ्या अर्थानं अजूनही जर आपल्याला यश मिळालेलं नसेल तर या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे आणि ते निव्वळ सरकारी हुकमानं होणार नाही, तर अण्णांच्या विचारानं प्रेरित होणाऱ्या सेवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे होऊ शकेल, सेवाभावी शिक्षकांच्या माध्यमातून होऊ शकेल आणि म्हणून त्याच्यामध्ये अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. जग हे बदलत आहे.
या भवित.